Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Resume. Resumeचा मराठीत अर्थ पुन्हा सुरू, आरंभ करणे, आपल्या जागेवर पुन्हा बसणे होत आहे. Resumeचा मराठीत अर्थ सारांश, गोस्वारा, स्वतःची अर्हता, पूर्वानुभव इत्यादीचा संक्षिप्त अहवाल होत आहे. Resumeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She hopes to resume work after the baby is born. दुसरा वाक्य आहे, Please send your resume to the human resource department. तिसरा वाक्य आहे, Peace talks will resume tomorrow. चौथा वाक्य आहे, They have agreed to resume their dialogue with the teachers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.